आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
ग्रीन कम्युनिटीज फाउंडेशन मुंबई यांच्या माध्यमातून सुका कचरा गोळा, नागोठण्याच्या शहराच्या विविध भागातून फिरवण्यात आली गाडी. नागोठणे रोशन पत्की. शुक्रवार दिनांक 30 जानेवारी रोजी नागोठणे शहरात ग्रीन कम्युनिटीज फाउंडेशन मुंबई यांच्या माध्यमातून सुका कचरा गोळा करण्यासाठी गाडी फिरवण्यात आली. राष्ट्रसेविका समिती अहिल्यादेवी शाखा नागोठणे यांच्या प्रयत्नातून गावातील KMG विभाग, अंगराळी, खडकाळी, गुरवाळी, सूर्यदर्शन सोसायटी या भागातील सुमारे 50 गृहिणींनी घरात तयार होणारा सुका कचरा साठवायला सुरुवात केली आहे. प्लास्टिक, काच, कागद, धातू, लाकूड, कापड अशा प्रकारचा कचरा साठवला जातो. ग्रीन कम्युनिटीज फाउंडेशन मुंबई या संस्थेच्या माणगाव येथील केंद्रात या कचऱ्याचे विलगीकरण केले जाते आणि सर्व प्रकारचा कचरा पुनश्चक्रमण करण्यासाठी त्या त्या केंद्रांना पुरवला जातो. ग्रीन कम्युनिटीज फाउंडेशन आणि राष्ट्रसेविका समिती यांनी यासाठी गावात जागृती केली. महिलांना सुका कचरा साठवायला उद्युक्त केले. नागोठणे ग्रामपंचायतीनेही या कामासाठी सहकार्य करण्याची तयारी दाखवली आहे. सुक्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावल्यास गाव स्वच्छ आणि सुंदर राहील, अशी या प्रकल्पात सहभागी सेविकांनी भावना व्यक्त केली. यासाठी अधिकाधिक गृहिणींनी या उपक्रमात सहभागी व्हावे, अशी अपेक्षा राष्ट्रसेविका समितीच्या सेविकांनी व्यक्त केली आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.